अबोला. हा अबोला कट्टीचा, गट्टी फूचा, हसूरुसूच्या गमतीचा, बरोबरीच्या गडणींचा. हा अबोला आग्रहाचा, नाजूक मागणीचा, गोऱ्या मोऱ्या ताणांचा, होय नाहीचा. हा अबोला कौतुकाचा, फुगऱ्या गालांचा, कोवळ्या रागाचा, बोलणार नाहीच्या ठसक्याचा. हे अबोले जाईजुईचे सुकुमार झेले, गंध गारव्याचे अलवार हिंदोळे. हा अबोला वडीलधाऱ्याचा, अडीतिडीच्या तापलेल्या चेहऱ्याचा, घुसमटण्याचा. हा अबोला घट्ट मिटल्या ओठांचा, उपेक्षेच्या जिव्हाळ्यांच्या दुराव्याचा. हा अबोला पाठमोऱ्यांचा, धागे तुटून गेल्याचा, विजनातील काळोखाचा. हे अबोले कुसळ तणाचे झेले, लसलस सलतानाचे आर्त असे गुंताळे. हे अबोले अंता न उरले सुमकुसळांचे झेले, हर्षव्यथेचे गुंतलेले सर. उरले केवळ अथांग सागर लहरीवरले सुशुभ्र फेनील तरल वळेसर. उरले केवळ अथांग सागर लहरीवरले सुशुभ्र फेनील तरल वळेसर. सुशुभ्र फेनील तरल वळेसर. अशी ही कवयित्री इंदिरा संतांची अबोला ही कविता. धन्यवाद.